नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मंजिरी नाना आणि जीजीला मंदिरात घेऊन निघालेली असते. त्याच वेळेस आता रस्त्याने जात असतानाच जीजीला जयचा फोन येतो. तेव्हा लगेच जीजी पटकन फोन उचलते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, जीजी मला तुम्हाला एक सांगायचं होतं. तेव्हा जीजी म्हणू लागते, बोल ना जय, काय म्हणायचं होतं तिला, बोलणार आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, जीजी आज माझ्या आयुष्यातला ना खरंच खूप आनंदाचा दिवस आहे, त्यामुळे ना मला ना तुम्हालाही त्या आनंदाच्या क्षणी तिथे बघायचं आहे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे पण कुठे? तेव्हा जय म्हणू लागतो, जीजी आज ना मी मंदिरात अनाथ मुलांना गाद्या वाटणार आहे, गादी वाटप करणार आहे, तेव्हा त्या क्षणी तुम्हीही तिथे असायला हव्या, हो की नाही? तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे हो मंदिरात का, मग येऊ की आम्ही? तेव्हा जय म्हणू लागतो, पण जीजी तुम्ही कसं याल, मी तुम्हाला घ्यायला गाडी पाठवतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे नाही नाही नको, गाडी वगैरे कशा पाठवतो, आम्ही बरोबर येतो, तू काळजी करू नको, ठेव फोन. असे म्हणून जय आता फोन ठेवतो. आता मात्र जय जोरजोरात हसू लागतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, झालं ना काम, आता माझं टेन्शन मिटलं. तेव्हा जय म्हणू लागतो, आता बघ या म्हातारा म्हातारीसमोर असं भाषण ठोकतो ना, बघ बघ, त्यांना वाटलं पाहिजे आपला जावई किती चांगला आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो हो असंच वाटू त्यांना, चल मी निघते. तेव्हा जय म्हणू लागतो, thank you तुला. तेव्हा शशिकला म्हणू लागते, कशासाठी? तेव्हा जय म्हणू लागतो, अगं तू वेळोवेळी येऊन माझी मदत करते ना, त्यासाठी thank you. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ठीक आहे जावई बापू. असे म्हणून शशिकला तिथनं निघालेली असते. त्याच वेळेस इकडे मंजिरी आणि नाना विचारू लागतात, अगं कुणाचा फोन होता? तेव्हा जीजी म्हणू लागते, त्या गुंडरायाने आपल्याला जिकडे बोलावलं होतं की नाही तिकडेच आपल्याला जयने पण बोलावलंय. त्या गुंडरायाला काय वाटलं, आपण यांच्यासमोर जयचा खरा चेहरा दाखवणार आहोत ना, पण मुळात जयनेच आपल्याला आमंत्रण देऊन तिकडे बोलवलंय. तो अनाथ मुलांना गादी वाटप करणार आहे ना त्यासाठी. आणि हा गुंडराया त्याच्याबद्दल एवढा वाईट विचार करतो. खरं तर माझंच चुकलं, मी या असल्या माणसांच्या ना बोलण्यात यायलाच नको होतं, मी जयवरती अविश्वास दाखवलाय. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, अगं उमे काळजी करू नको, आता तसंही आपण तिकडे चाललोय की नाही, मग आपण त्या रायाच्या सांगण्यावरून न चालल्यासारखं आपल्याला जयने आमंत्रण दिलंय म्हणून जातोय ना, मग कशाला टेन्शन घेते, तिथे गेल्यानंतर सगळं काही कळेलच ना आपल्याला खरं खोटं. तेव्हा जीजी म्हणू लागते, खरं खोटं काय करणार आहे, तो राया एक गुंड आहे गुंड, आणि जय हा एक सभ्य चांगला माणूस आहे, हे सिद्ध होणार आहे, दुसरं काही होणार नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी हो, पण रायानेही तुला फोन करून काहीतरी त्याच्याकडे असेल ना म्हणूनच बोलावलं असेल ना. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी काय बोलतेस तू, अगं म्हणजे तुझा जयवरती विश्वास नाही आहे आणि त्या रायावरती जास्त विश्वास आहे असं म्हणायचं आहे का तुला? अगं तुझा होणारा नवरा आहे तो जय आता, त्यामुळे त्या रायाच्या बोलण्यात येऊ नको, तो मुद्दामून हे सगळं करतोय आणि तुझ्या आणि जयमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतोय, हे समजत कसं नाही मंजिरी तुला?
त्याच वेळेस मग नाना म्हणू लागतात, हे बघा तुम्ही आरडाओरडा करू नका, चला बरं आपल्याला आमंत्रण आलं की नाही, मग चला मंदिरात जाऊन येऊया आणि मग बघूया काय होतंय ते. असे म्हणून आता तिघेही मंदिरात निघालेले असतात. तर इकडे बिल्डरने ठरल्याप्रमाणे सगळी तयारी केलेली असते. त्याच वेळेस आता इथे रायाने पोलीस ऑफिसरही बोलवलेले असतात. तेव्हा ते ऑफिसर बिल्डरला म्हणू लागतात, तुम्ही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित आहे ना? तेव्हा तो बिल्डर म्हणू लागतो, हो हो सगळं काही ठीक आहे. तेव्हा लगेच ते ऑफिसर आता तिथेच आजूबाजूला लपून बसलेले असतात आणि आता ऐनवेळी जयला कसं पकडायचं ही सगळी तयारी झालेली असते. त्याच वेळेस इथे आता जय आणि हवालदार दोघेही गाडीवर आलेले असतात. आता मात्र जय तिथेच मंदिराकडे डोकावून गाडीवर उभी राहून बघत असतो. तेव्हा लगेच आता हवालदार म्हणू लागतो, साहेब आपण असं गाडीवर कुठपर्यंत बसणार आहोत, चला ना आता तिकडे जाऊया की, इथून काय दिसतंय आपल्याला. तेव्हा जय म्हणू लागतो, अरे थांब आधी शहानिशा करून घेऊ दे, काही घोटाळा तर नाही आहे ना तिकडे. एक काम कर, तू आधी जा आणि सगळं व्यवस्थित आहे का बघून ये आणि मग मी येतो तिकडे. तेव्हा हवालदार लगेच आता इकडे मंदिरात येतो. आता मात्र सगळीकडे तो आजूबाजूला बघत असतो, काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना. त्याच वेळी जीजी, नाना आणि मंजिरीही मंदिरात आलेले असतात. आता मात्र लगेच मंजिरी नाना जीजीला म्हणू लागते, मी आलेच, तुम्ही थांबा इथे. तर आता मंजिरी इकडे राया आडुंगी म्हणजेच भिंतीआड लपलेला असतो. तेव्हा लगेच मंजिरी रायाजवळ येते आणि म्हणू लागते, राया हे सगळं काय आहे? अरे इथे जय तर कुठेच दिसत नाहीये. त्याच वेळेस आता लगेच वरती मंदिरात पायरीवरनं हवालदार वर चाललेला असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अरे हा जय तर नाहीये, मग इकडे का बोलावलंय तू आम्हाला? तेव्हा राया म्हणू लागतो, अगं हा घोरपडे जरी नसला ना तरी हा त्याचा चमचा आहे आणि बघ आता हा आजूबाजूला बघतोय म्हणजे सगळं काही व्यवस्थित आहे ना हे बघाबघी करण्यासाठी आलाय तो. आणि मग हा बघेल आणि मग त्या घोरपडेला सांगेल समजा काही ठीक आहे आणि मग तो घोरपडे येईल, बघ तू असंच होणार आहे. त्याच वेळेस हवालदार आता जयकडे जातो आणि म्हणू लागतो, साहेब समजा काही एकदम व्यवस्थित आहे. त्यामुळे जय म्हणू लागतो, मग चला आता आपली लक्ष्मी आपली वाट बघते की नाही, त्यामुळे चला पटकन. असे म्हणून जय आता इकडे मंदिरात येतो. त्याच वेळेस इथे जीजी नानांना म्हणत असते, आपण कशाला आलो इकडे, उगाचच आलोय. एकतर या जागी यायला मला आवडत नाही, पण काय करणार, कुणाच्याही बोलण्यात आलो आणि इकडे आलो. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ उमे, तुला मंदिरात यायला आवडत नाही हे माहिती, पण आपण मंदिरात नाही आहोत, मंदिराच्या बाहेर आहोत की नाही. मग जयने आमंत्रण दिलंय म्हणून थोडा वेळ थांब की इथे. त्याच वेळेस जय येतो आणि म्हणू लागतो, नाना जीजी आलात तुम्ही, बरं झालं, खरंच खूप भारी वाटलं, तुम्ही इथे असाल ना तुम्हालाही बरं वाटेल.
तेव्हा जीजी म्हणू लागते, खरंच खूप महान काम करतोय रे जय तू. त्याच वेळी जय आता इकडे वरती येतो. आता मात्र जय बिल्डरजवळ येतो आणि म्हणू लागतो, समधी काही तयारी झाली ना? तेव्हा बिल्डर म्हणू लागतो, हो हो सगळी व्यवस्था झाली, हे बघा टेम्पोत मी गाद्या भरून पण ठेवल्यात. त्याच वेळेस आता लगेच आजूबाजूला सगळे लोक जमा झालेले असतात. तेव्हा जय त्यांना म्हणू लागतो, दोन मिनिटं सगळ्यांनी इकडे लक्ष द्या बरं. तर आता सगळे लोक तिथे जमा झालेले असतात. तर मंजिरी आणि राया दोघेही इकडे भिंतीआड डोकावून बघत असतात. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, हे बघा मी गोरगरिबांसाठी गादी वाटप करणार आहे. कसं आहे ना, अनाथ आश्रमातील मुलं एवढ्या थंडीचे फरशीवर झोपतात, त्यामुळे त्यांना दुखणं होतं, म्हणजे सर्दी असे खूप आजार होतात आणि हे काय मला बघवणार नाही. त्यामुळे माझ्या परीने जेवढं होईल तेवढं मी करतोय, म्हणून मी अनाथ आश्रमातील मुलांना शंभर गाद्या वाटप करणार आहे. त्यामुळे लगेच जय एका माणसाला आवाज देतो आणि म्हणू लागतो, माधव हा टेम्पो तू अनाथ आश्रमात घेऊन जा. आता मात्र सर्वजण टाळ्या वाजवतात, जयचं कौतुक करू लागतात, खरंच खूप चांगलं काम करतोय जय. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, कसं आहे ना, मी एका सामान्य घरात जन्मलेलो आहे, त्यामुळे मला ना असं दुसऱ्यांचं दुःख बघवत नाही. कोणीही फरशीवर झोपलेलं असलं ना तर मला असं वाटतं की मलाच त्रास होतो की काय. त्यामुळे माझ्या पगारातनं मी हे सगळं केलं आहे, मला जेवढं जमेल तेवढं मी नक्की करणार आहे. आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, खरंच जय हा खूप चांगला माणूस आहे, किती करतोय तो लोकांसाठी. आणि तो राया याला वाईट ठरवत होता, पण एकदाचं हे सगळं व्यवस्थित झालं ना म्हणजे तो रायाही कटकट करणं बंद करेल, म्हणजे तो जय किती वाईट माणूस आहे हे काही पुन्हा म्हणणार सुद्धा नाही. आता मात्र लगेच गावातील एक माणूस म्हणू लागतो, अहो सर पण या गाद्या अनाथ आश्रमामध्ये नेण्याची गरज नाही, कारण अनाथ आश्रमातील लोकच इकडे आलेले आहेत, त्यामुळे आपण या गाद्या त्यांच्या हस्ते इथेच देऊन टाकूया. त्यासाठी तुम्हाला एक गादी त्यांच्या हातात द्यावी लागेल, द्याल ना सर प्लीज? तेव्हा जय म्हणू लागतो, हो हो नक्की देईल. आता लगेच अनाथ आश्रमाचे सर इकडे वर येतात. आता मात्र लगेच राया व मंजिरी भिंतीआड सगळं डोकावून बघत असतात. मंजिरी म्हणत असते, राया हे सगळं काय चालू आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर थोडा वेळ वेळ घे, मग सगळं काही एकदम तुझ्या डोळ्यासमोर दिसणार आहे. त्याच वेळेस आता लगेच जय इथे अनाथ आश्रमाच्या लोकांच्या हातात गाद्या देऊ लागतो. आता मात्र गादी वाटप झालेलं असतं. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, चला माझ्या परीने जेवढं झालं तेवढं काम मी केलंय. आणि हे सगळं कुणाच्या मदतीने झालंय सांगू का तुम्हाला? हे कंस्ट्रक्शन चालवणारे बिल्डर यांच्या मदतीने एवढं सगळं झालंय, त्यामुळे ना यांच्यासाठी टाळ्या व्हायला हव्यात असे म्हणून आता त्या बिल्डरसाठी जय सर्वांना टाळ्या वाजू लागतो. तेव्हा लगेच आता इकडून पोलीस ऑफिसर बिल्डरच्या कानात हेडफोन असतात, त्याला सांगू लागतात की आता ती पैशाची गादी जयच्या हाती सोपवा म्हणून. तेव्हा लगेच बिल्डर म्हणू लागतो, सर एक मिनिट, आता तुम्ही अनाथाश्रमातील मुलांना एवढं दान केलं, एवढ्या गाद्या वाटल्या, त्यामुळे आमच्याकडनं पण तुमच्यासाठी एक स्पेशल गादी बनवली गेली आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही त्या गादीचा स्वीकार कराल ना, आमच्याकडून गिफ्ट म्हणून समजा. आता मात्र जय म्हणू लागतो, काय, कशाला, माझ्यासाठी? नाही नाही नको. तेव्हा लगेच तो बिल्डर ती गादी हातात घेतो आणि म्हणू लागतो, असं काय करताय साहेब, अहो गिफ्ट म्हणून घ्या, घ्या, तुमच्यासाठी खास बनवली, खूप खरंच भारी बरं का. असे म्हणून आता लगेच इथे बिल्डर जयच्या हाती ती गादी देऊ लागतो. तेव्हा जय मात्र मनाशीच म्हणू लागतो, म्हणजे असा सगळा डाव आहे तर या म्हातारी म्हाताऱ्यासमोर मला कमी लेखायचंय आणि त्यांच्या नजरेतनं पाडायचंय ना, पण असं मी होऊ देणार नाहीये. तर इकडे राया मनाशीच म्हणू लागतो, घोरपडे लाव हात, या गादीला हात लावला नाही तू, तुझ्या दुर्दैवाला हात लावलाय घोरपडे, घे घे घे, तुला पैसे हवेत ना, घे. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, नकोय मला ही गादी. तेव्हा बिल्डर म्हणू लागतो, असं काय करताय साहेब, अहो घ्या की. त्याच वेळेस लगेच हवालदाराच्या हातून जय एक छोटासा कटर म्हणजे चाकू असतो तो घेतो आणि लगेच ती गादी फाडू लागतो. आता मात्र सर्वजण इथे जयकडेच बघू लागतात. जय आता ती पूर्ण गादी फाडतो आणि खाली टाकतो आणि आता जोरजोरात बिल्डरला मारू लागतो आणि म्हणू लागतो, गादीतनं पैसे देतो तुम्हाला, मला लाच देतो, तुझी हिंमत कशी झाली मला लाच देण्याची. आता मात्र असे म्हणून जय त्या बिल्डरला जोरजोरात मारत असतो. त्याच वेळेस आता समोर लगेच राया धावत येतो आणि लगेच जयचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, ए घोरपड्या, त्या गरीबाला कशाला मारतोयस रे तू? तेव्हा लगेच आता इथे जय म्हणू लागतो, तो गरीब नाहीये, तो एक प्रतिष्ठित गुंड आहे आणि तू एक सडक छाप गुंड आहे, नीट लक्षात ठेवायचा, त्यामुळे तू आमच्यामध्ये पडू नको. तेव्हा लगेच आता इथे राया म्हणू लागतो, पण तो का देईल तुला पैसे? तेव्हा जय म्हणू लागतो, त्याला कामं मिळत नाहीये ना, म्हणून तो माझ्याकडे पैसे मागतोय आणि कामासाठी पैसे मागतोय, काम द्यावं म्हणून. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे त्याला भरपूर कामं मिळत होती पण तो पैसे देत नाहीये ना, म्हणून तू त्याची कामं बंद केली. आता मात्र जय लगेच सगळ्यांकडे बघू लागतो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, नाही नाही काहीही खोटं बोलू नको, तो मला लाच देत होता, या गादीतनं पैसे देत होता आणि मी कधीही लाच घेत नाही हा. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे बापरे, लाच घेण्याच्या बऱ्याच पद्धती तुला माहिती आहे, तुला का वाटलं हा तुला पैसे देणार आहे म्हणून? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, का वाटलं म्हणजे गादीत पैसेच आहे. तेव्हा लगेच आता इथे राया लगेच त्या गादीतला कापूस उचकून दाखवतो आणि म्हणू लागतो, बघ बघ कुठे पैसे दिसतायत तुला, अरे घोरपड्या या गादीत पैसे नाहीच आहे, कापूस आहे. आता मात्र जय मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, ऐन वेळेस या रायाने प्लॅन उलटवला की काय, म्हणजे आता मला सगळं सावरून घ्यावं लागेल, नाहीतर या म्हातारा म्हातारीसमोर माझी अब्रूचं खोबरं होईल. नाही नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल, असे तो मनाशीच म्हणत असतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अरे बोल ना घोरपडे, तुला का वाटलं हा माणूस तुला लाच देतोय म्हणून, का वाटलं तुला असं, सांग ना, म्हणजे तुझ्या मनात खोटे तर. आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, राया गप्प बैस, तू एक गुंड हे लक्षात ठेव आणि जय हा चांगला एक पोलीस ऑफिसर आहे बरं का. तेव्हा लगेच आता जय मात्र जीजीकडे बघू लागतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो गुंड, तुझ्या सांगण्यावरून आम्ही इथने आलोय, पण इथे आल्यानंतर काय सिद्ध झालं? जय हा खरंच खूप चांगला माणूस आहे हेच सिद्ध झालं ना. मग कशाला हे सगळं घडवून आणतो रे तू? आता मात्र राया जीजीकडे एकटक बघत असतो. तेव्हा जीजी लगेच आजूबाजूला जमलेल्या लोकांना विचारू लागते, आता सांगा ना, यात जयची काही चूक आहे का? तो जे काही करतो ते अगदी योग्यच करत होता ना. हा सगळा राडा हा राया घालतो इथे, हे सगळ्यांना दिसतच असेल. तेव्हा लगेच गावातील लोक म्हणू लागतात, हो हो हो, जय सरांनी खरंच खूप चांगलं काम केलंय, अनाथ मुलांना गाद्या वाटप केलंय, ते पण थंडीचं, खरंच त्यांच्यासाठी खूप भारी झालंय, खरंच जय सर तुम्ही खूप चांगले आहात. आता मात्र जय लगेच हसू लागतो. त्याच वेळी जीजी नानाला म्हणू लागते, आपण कशाला आलो इकडे, चला पटकन, आपल्याला इथे थांबायचंच नाही. आता जे काही सिद्ध व्हायचं ते झालं ना. जय खरंच खूप चांगला माणूस आहे आणि तो चांगलाच राहणार आहे. आणि राया, मला वाटत होतं मी माझ्या मुलीसाठी जी निवड केली ना ती शंभर टक्के योग्य आहे, पण आज इथे आल्यानंतर मला खात्री झाली, मी जी निवड केली ना माझ्या मुलीचीसाठी ती शंभर टक्के नाही हजार टक्के खरी. त्यामुळे तुला जे काही म्हणायचं आहे ना ते म्हणून झालं असेल तर आम्ही निघतो इथनं, असे म्हणून आता नाना जीजी तिथनं निघालेले असतात. त्याच वेळेस इकडे गावातील सगळे लोक आता जयचं अभिनंदन करू लागतात. जय मात्र खूपच खुश झालेला असतो. तो रायाकडे बघून हसत असतो. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, घोरपडे, तुझ्या चेहऱ्यावरचा रंग उडालाय आणि तुझ्या मनात ही जी भीती निर्माण झाली ना ही बघायची होती. खरंच ही भीती एक दिवस तुला माती मोल करणार आहे, असे म्हणत आता राया रागाने जयकडे बघत असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे जीजी आता मंजिरीच्या हातात एक खोकं देते. मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी काय यात? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं चोवीस तारखेला तुमचा साखरपुडा आहे ना, बघ जयने तुझ्यासाठी अंगठी आणली. आता मात्र मंजिरीला खूपच राग येत असतो, पण जीजीसाठी या लग्नाला ती तयार झालेली असते. तेव्हा लगेच आता इथे मंजिरी दुकानात निघालेली असताना शशिकला म्हणू लागते, अगं मंजिरी, हे एवढे पेपर ना तुला जयकडे देता येईल का? तुला जायचं आहे ना तिकडे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो मी देईल काकू, असे म्हणून आता मंजिरी इकडे दुकानात काहीतरी काम करत असताना रायावरती सीडीवर चढत असतो. त्याच वेळेस सीडी पडणार ते मंजिरी सीडी पकडायला जाते. तेवढ्यात तिच्या हातून ते म काकूने दिलेलं जे खोकं असतं ते खाली पडतं. आता मात्र त्या खोक्यात पेपर नसून पैसे असतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस बाहेर तुझ्याकडे एवढे पैसे कुठनं आले? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे काकूने दिले ते सगळे पैसे, ती म्हणाली की जयकडे दे एवढं म्हणून, मी नव्हतं बघितलं यात पैसे म्हणून. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, पण काकू या घोरपड्याला एवढे पैसे का देते? त्याच वेळेस मंजिरी पोलीस स्टेशनमध्ये जयला ते पाकिट देण्यासाठी येते. तेव्हा जय म्हणू लागतो, अरे हो हो बरं झालं पेपर्स आणलेत ना तू, शशिकला काकूला सांगितलं होतं मी घराचे पेपर घेऊन या म्हणून. तेव्हा लगेच आता इथे मंजिरी म्हणू लागते, पण जय यात पेपर नाही आहे पैसे, आणि काकू तुला का पैसे देते? आता मात्र जय तर मंजिरीकडेच बघू लागतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.